वणीत पुढील वर्षी राष्ट्रीय स्तरावरील कबड्डीचे सामने आयोजित करणार, खासदार प्रतिभा धानोरकर यांचे प्रतिपादन. स्वर्गीय खासदार सुरेश उर्फ बाळूभाऊ धानोरकर हे क्रीडाप्रेमी होते. ते खासदार असताना त्यांनी वरोयापासून कबड्डी खेळाचे भव्य सामने घेऊन खेळाडूंना प्रोत्साहन दिले. तीच परंपरा त्यांची पत्नी खासदार प्रतिभाताई बाळू धानोरकर यांनी वणी येथे दिनांक 4 एप्रिल ते 6 एप्रिल 2025 दरम्यान कबड्डीचे सामने सुरू करून तीच परंपरा चालवीत असल्याचे दिसून येते. भविष्यात सदर लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी कबड्डी टुर्नामेंट सुरू करण्याचा मानस आहे. वणीला यावर्षी राज्यस्तरीय स्पर्धा झाली. वणीतील स्पर्धेला मिळालेला प्रेक्षक व संघांचा प्रतिसाद पाहून पुढल्या वर्षी वणीत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा घेण्याबाबत नक्कीच विचार केला जाईल, असे वचन खासदार प्रतिभा धानोरकर यांनी वणीकरांना दिले. रविवारी वणीतील शासकीय मैदानावर खासदार चषकाचा बक्षीस वितरण सोहळा झाला. यावेळी त्या बोलत होत्या. प्रतिभा धानोरकर यांच्या संकल्पनेतून वणीत खासदार चषकाचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवारी दिनांक 4 एप्रिल ते 6 एप्रिल अशा 3 दिवस राज्यस्तरीय कबड्डीचा थरार रंगला. यात मुंबई, नागपूर, बारामती, अकोला, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर इत्यादी जिल्ह्यातील संघ सहभागी झाले होते. पहिल्यांदाच वणीमध्ये मॅटवर खेळण्यात आलेल्या या सामन्यांना प्रेक्षकांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. अंतिम सामना श्रीराम कबड्डी संघ बारामती व दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर यांच्यात झाला. यात बारामती संघाने नागपूरच्या संघावर दणदणीत विजय मिळवला, तर नागपूरचा संघ उपविजेता ठरला. तिसऱ्या स्थानासाठी टाकळी येथील संदीप बुरेवार व भारत स्पोर्टिंग क्लब उमरेड यांच्यात लढत झाली. टाकळी येथील संघाने उमरेडच्या संघावर मात करीत तिसरे स्थान पटकावले, तर उमरेडच्या संघाला चौथ्या स्थानावर समाधान मानावे लागले. विजेत्या संघाला 1 लाख रोख, उपविजेत्या संघाला 71,000 रोख, तृतीय विजयी संघाला 51,000 तर चतुर्थ विजयी संघाला 31,000 रोख बक्षीस देण्यात आले. याशिवाय वैयक्तिक बक्षिसांमध्ये बारामतीचा खेळाडू शुभम दिडवाग याला उत्कृष्ट ऑलराऊंडर, नागपूरचा वंश मुदलियार याला बेस्ट रायडर, नागपूरचा राहुल कांबळे बेस्ट डिफेंडर तर बारामतीच्या शुभम गायकवाड हा मॅन ऑफ the series ठरला.
बक्षीस वितरण सोहळ्याच्या अध्यक्ष खासदार प्रतिभा धानोरकर, प्रमुख पाहुणे उपविभागीय अधिकारी नितीन कुमार हिंगोले, SDPO Ganesh Kindre हे उपस्थित होते. सदर बक्षीस वितरण प्रसंगी तहसीलदार निखिल धुळधर, तालुका क्रीडा अधिकारी चैताली राऊत, माधव शिंदे, किशोर गज्जलवार, सचिन गाडे, देविदास काळे, टिकाराम कोंगरे, संजय खाडे, दिलीप मालेकर, घनश्याम पावडे, अलका महाकुलकर, श्यामा तोटावार, प्रमोद लोणारे, मोरेश्वर पावडे, भाऊराव कावडे, जय आबड, वंदना आवारी यांच्यासह परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी आयोजन समितीच्या पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेतले. सतत 3 दिवस चालणाऱ्या कबड्डीचे टूर्नामेंट बघण्याकरिता वणी शहर व परिसरातील हजारो खेळाडू व नागरिकांनी एकच गर्दी केली होती. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News 24, aapki awaz.
खरं तर हे खासदार चषक मागील 2008 पासून आम्ही आमदार होतो, साहेब आमदार होते, मी आमदार होते, तेव्हापासून जवळपास 14 वर्ष झाले आम्ही वरोरा शहरात घेत आहोत. पण सुरुवातीचं ठीक होतं, आमदार म्हणून आमचं कार्यक्षेत्र कमी होतं. नंतर खासदार झाल्यानंतर क्षेत्र वाढलं आणि कुठंतरी तो दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी युवा नवरंग क्रीडा मंडळ वणी यांच्या सौजन्याने स्वर्गीय खासदार बाळूभाऊ धानोरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ खासदार चषक आम्ही आयोजित केलं. आणि पहिल्यांदा वणीत हे चषक घेत असताना थोडंसं सुरुवातीला आमच्या मनात भीती होती की चषक हे यशस्वीरित्या पार पडेल की नाही पडेल, पण पहिला प्रयोग हा आमचा साध्य ठरला आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद सगळ्या आपल्याकडून आम्हाला मिळाला. मागील 14 वर्षाच्या या कार्यकालात आमचा एकच दृष्टिकोन होता. आम्ही ग्रामीण भागातील आमच्या ज्या काही टीम्स होत्या त्यांना सुरुवातीच्या पहिल्या दिवशी सामने खेळू देत होतो आणि नंतर नॅशनल लेवलचे सगळे कबड्डीचे सामने अनेक वर्षापासून आम्ही आयोजित केले. आणि यावर्षी आदरणीय राजू भाऊ आणि त्यांच्या सगळ्या टीम्सचा प्रस्ताव आमच्याकडे आला आणि तो प्रस्ताव आल्यानंतर आम्ही ठरवलं की फक्त नॅशनलचे सामने न घेता ग्रामीण भागातील जे काही खेळाडू आहेत त्यांना आपण हा मंच उपलब्ध करून दिला पाहिजे. या खेळाडूंना कुठेतरी प्रोत्साहन या सामन्याच्या माध्यमातून मिळालं पाहिजे. आणि मी आवर्जून या ठिकाणी सांगेल की मला वणीचा फारसा अनुभव नव्हता, पण वरोऱ्याच्या बाबतीत आपण जर का पाहिलं तर अनेक वरोऱ्याचे जे खेळाडू आहेत त्यांना वारंवार जिथं जिथं खेळाच्या बाबतीत मदत लागेल साहेब असतानाही आणि.